जागतिक हेपेटायटिस दिनानिमित्त अपेक्स वेलनेस हॉस्पिटल, गोविंदनगर येथे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर चारुदत्त शिंदे, सिव्हिल सर्जन, नाशिक हे होते. यावेळी बोलताना हॉस्पिटल संचालक डॉक्टर नितीन बोरसे यांनी हिपेटायटिसबद्दल बोलताना लिव्हर हा आपल्या शरीरातील दुसरा सर्वात मोठा अवयव असून आपल्या आरोग्यासाठी त्याचं अत्यंत महत्त्वाचं कार्य असतं. पचनक्रिया पूर्ण करणे, जीवनावश्यक पोषण द्रव्यांचं साठवण करणे, रोगप्रतिकार शक्ती वाढविणे, रक्तशुद्धीकरण करणे ही काही यकृताची प्रमुख कार्य आहेत. विषाणू संसर्ग, खाण्याच्या सवयी, अल्कोहोलचं सेवन, अनियंत्रित मधुमेह, व्यायामाचा अभाव, सदोष जीवनशैली, दूषित उपकरणांनी टॅटू काढणे या व्यतिरिक्त संक्रमित रक्ताच्या संपर्कात आलेल्या हिपॅटायटिस बी आणि सी होण्याचा धोका जास्त असतो. दर तीस सेकंदाला हिपॅटायटिसशी संबंधित आजारानं एखाद्याचा मृत्यू होतो. तसेच संसर्ग झाल्यावर हळूहळू हा आजार शरीराच्या सर्व अवयवांवर परिणाम करू लागतो.
Nitin Borse, consultant gastroenterologist, hepatologist, director, अपेक्स वेलनेस हॉस्पिटल, नाशिक. अठ्ठावीस जुलै हा वर्ल्ड हेपॅटायटिस डे म्हणून साजरा केला जातो. हेपॅटायटिस म्हणजे यकृताचा दाह किंवा लिव्हरचं इन्फ्लमेशन. सर्वसाधारणपणे hepatitis A, hepatitis E, hepatitis B, hepatitis C हे विषाणू लिव्हरला सूज निर्माण करतात. आणि हेपॅटायटिस हा दोन प्रकारचा असतो ॲक्च्युली. ॲक्यूट हेपॅटायटिस म्हणजे कमी मुदतीचा हेपॅटायटिस आणि क्रॉनिक हेपॅटायटिस म्हणजे दीर्घ मुदतीचा हेपॅटायटिस. हेपॅटायटिस ए आणि हेपॅटायटिस ई हे जे विषाणू आहेत हे ॲक्यूट हेपॅटायटिस प्रोड्यूस करतात आणि ते सर्वसाधारणपणे पाणी, दूषित पाणी किंवा दूषित अन्न याच्यातून प्रसार पावतात. तर याच्या प्रतिबंधासाठी वॉटर हायजीन म्हणजे निर्जंतुक पाणी पिणे, निर्जंतुक अन्नाचे सेवन करणे आणि हँड हायजीन चांगलं ठेवणे ह्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हेपॅटायटिस बी आणि हेपॅटायटिस सी हे जे विषाणू आहेत हे पॅरेंटरली ट्रान्समिट होतात, म्हणजे रक्त किंवा रक्तजन्य पदार्थ, निडल स्टिक इंजुरी, बर्थ पासेजच्या वेळी आईकडून मुलांकडे किंवा illicit drug abuse, unsafe sexual exposure ह्या गोष्टींमुळे हेपॅटायटिस बी आणि हेपॅटायटिस सी हे विषाणू प्रसारित पावतात. आणि युनिव्हर्सल असेप्टिक प्रिकॉशन्स पाळणे ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे याच्या प्रतिबंधासाठी. हेपॅटायटिस बी विरुद्ध अत्यंत परिणामकारक अशी लस अवेलेबल आहे. या लसीचे तीन डोजेस असतात. एक पहिल्या दिवशी घेतल्यानंतर एक महिन्यानंतर दुसरा डोस आणि सहा महिन्यानंतर तिसरा डोस, अशा तीन लसी घेतल्या तर नव्याण्णव टक्के प्रोटेक्शन आपल्याला ह्या हेपॅटायटिस बी पासून मिळते.
हेपॅटायटिस बी आणि हेपॅटायटिस सी या विषाणूंमुळे लिव्हर सिरॉसिस, लिव्हर कॅन्सर असे दुर्धर आजार होतात. त्यामुळे याचा प्रतिबंध अत्यंत महत्त्वाचा आहे. हेपॅटायटिस बी आणि सी हे विषाणू जे आहेत, आपण यांना इरॅडिकेट करायचा प्रयत्न करतो. डब्ल्यू एच ओ, आपल्या सरकारी संस्था सगळ्या या उद्देशाने अत्यंत परिणामकारक काम करत आहेत आणि हेपॅटायटिस सी विरुद्ध अत्यंत परिणामकारक औषधं उपलब्ध झाल्यामुळे दोन हजार पंचवीसपर्यंत आपलं टार्गेट होतं की हा विषाणू आपल्या पृथ्वीतलावरून नाहीसा करणार, परंतु त्याला थोडा वेळ लागेल, पण नक्कीच एवढी परिणामकारक औषधं अवेलेबल आहेत की दोन हजार तीसपर्यंत आपला प्रयत्न राहील की हा विषाणू इरॅडिकेट होईल. हेपॅटायटिस बी चा अवेअरनेस निर्माण करणं, त्याच्या लसीबद्दल लोकांना माहिती देणं ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. Because भारतात अजूनही आपण अवेअरनेसच्या बाबतीत बऱ्यापैकी जगाच्या मानाने मागे आहोत. दुसऱ्या अल्कोहोल अब्यूज याच्यामुळेही लिव्हरला सूज येते. अनकंट्रोल डायबिटीज, ओबेसिटी म्हणजे स्थूलता या गोष्टींनी पण नॉन अल्कोहोलिक स्टिॲटोहेपॅटायटिस नावाचा दीर्घमुदतीचा आजार होतो लिव्हरचा. त्याच्या प्रिव्हेन्शनसाठी वजन नियंत्रणात ठेवणे, डायबिटीसचा कंट्रोल चांगला ठेवणे, रक्तातील चरबीचे प्रमाण नॉर्मल ठेवणे, योग्य तो आहार आणि नियमित व्यायाम या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. कुठलीही कावळीची लक्षणं दिसल्यास आपल्या जवळच्या फॅमिली फिजिशियनला, कन्सल्टंटला, गॅस्ट्रोएंटरॉलॉजिस्टला भेटणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि जरूर त्या तपासण्या करून घ्याव्या. धन्यवाद.
Hepatitis A, B, C, D आणि ई या संसर्गजन्य रोगासह हिपॅटायटिसबद्दल जागरूकता वाढविण्यासाठी दरवर्षी अठ्ठावीस जुलैला जागतिक हिपॅटायटिस दिवस साजरा केला जातो. आपलं यकृत निरोगी ठेवा आणि निरामय जीवन जगा, असं यावेळी डॉक्टर नितीन बोरसे यावेळी प्रति डॉक्टर प्रतिभा बोरसे, डॉक्टर नितीन बोरसे, डॉक्टर शैलेश बोंदर्डे, डॉक्टर नूतन बोंदर्डे, डॉक्टर गौतम तामणे, सेंटर हेड आदी मान्यवर उपस्थित होते.